ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सैनिक टाकळीत दुपारपर्यंत 41% मतदान. शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी येथील एकूण 4 मतदान केंद्रावर भर उन्हातही चुरशीने मतदान झाले. आतापर्यंत 41% मतदान झाले आहे.
एकूण 4666 मतदारांपैकी दुपारी 2:30 वाजेपर्यंत 1923 मतदारांनी आपल्या पवित्र मतदानाचा हक्क बजावला. त्याचबरोबर मतदारांना केंद्रावर हजर राहून मतदान करण्याचं आवाहनही केलं जात आहे. सैनिक टाकळी येथील मतदान केंद्रावर मतदारांना आकर्षित करण्यासाठी भव्य आकर्षक मंडप, सेल्फी पॉईंट आणि सैनिकी परंपरा असलेल्या गावचा इतिहास सांगणारे डिजिटल फलक उभारून मतदान केंद्राला सुशोभित केलं आहे. मतदान केंद्रावर उभारण्यात आलेल्या सेल्फी पॉईंटसोबत सेल्फी घेण्यासाठी तरुण तरुणींसह मतदार गर्दी करत आहेत.